Deenanath Mangeshkar रुग्णालयाने सरकारकडनं जो त्यांना धर्मदाय रुग्णालय असल्यामुळे तीस कोटीचा गोर गरीब रुग्णांसाठी सेवा करण्यासाठी जो निधी भेटतो तो वापरलाच नाही. तो निधी त्यांनी तसाच ठेवला. धर्मादाय रुग्णालय म्हणून जो निधी भेटतो तो निधी ह्यासाठीच असतो की जे गरीब रुग्ण आहे, ज्यांचं उत्पन्न एक ते दीड लाखापासून ते साडेतीन लाखापर्यंत आहे वार्षिक, अशा रुग्णांना दहा टक्के बेड्स हे आरक्षित असतात. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने हा निधी सगळा गिळून टाकला, परंतु गरीब रुग्णांची सेवा मात्र काहीच केली नाही. ते एवढे पैशासाठी आपापले आहे की तुम्ही आत्ताच चार दिवसापूर्वी झालेली घटना पाहिली की एक गर्भवती महिलेनी अक्षरशः त्याला उपचार नाही दिले यांनी, पैसे डिपॉझिट नाही केल्यामुळे. एवढे हे नराधम आहे हे रुग्णालय. आणि असं हे रुग्णालय जे पैसे छापण्याचं मशीन झालं आहे, यांच्यावर सरकार कधी कारवाई करणार? कडक कारवाई झालीच पाहिजे. यांचं जे लायसन आहे तेच रद्द झालं पाहिजे आणि.